ladki bahin योजना सर्वात फेमस योजना आहे महाराष्ट्र शासनाची. महाराष्ट्र शासनाची सर्वात मोठी योजना. या योजनेमार्फत दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात ज्या बहिणी पात्र आहेत. आणि आता शासनाने आदेश काढला आहे. आदेश काय काढला आहे? के वाय सीचा. के वाय सी करा एकतीस तारखेपर्यंत असे आव्हान करण्यात आलेलं आहे. ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते, जी आर आला, जी आर आला पंधराशे जमा, जी आर आला पंधराशे जमा. अत्यंत महत्त्वाची अपडेट राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. हो, ज्या हप्त्याची तुम्ही लाडक्या बहिणींना एवढ्या दिवसांपासून वाट बघत होते ना, तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झाले. तुम्ही बरोबर ऐकतायत, हो, पंधराशे रुपये थेट. आता तुम्ही एक काम करा, पहिले मॅसेज चेक करा आणि मला सांगा आले का नाही. कारण ना जेव्हा मोबाईलचे मॅसेजवरती तुम्हाला समजावतं की हप्ता आला की नाही, कारण कोणत्या क्षणी हप्ता जमा होईल आता. ओके, चेक करत राहा.